नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नवापूर-धुळे मार्गावर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात 20 ते 25 प्रवासी गंभीर जखमी. धुळे सुरत मार्गावर एक भीषण अपघात झालाय. धुळेहून सुरतकडे निघालेली महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची MH 20 B 1 4049 बस कोंडाईबारी घाटातील वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने अपघातग्रस्त झाली. बस सुमारे 10 ते 15 फूट खाली रस्त्यावर कोसळली, ज्यामुळे बसमधील 43 प्रवाशांपैकी 20 ते 25 प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघाताच्या प्रत्यक्षदर्शी प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार बस सायंकाळच्या वेळी भरधाव वेगात होती. कोंडाईबारी येथील मंदिर परिसरातील चौपदरीकरण झालेल्या रस्त्यावर वळण घेत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस थेट संरक्षण कठडे तोडून खालील रस्त्यावर आदळली. या दुर्घटनेची माहिती मिळताच तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. गंभीर जखमी प्रवाशांना तातडीने 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने दहिवेल येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच किरकोळ जखमी झालेल्या काही प्रवाशांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलंय. अधिक गंभीर जखमी असलेल्या प्रवाशांना पुढील तातडीच्या उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात आणि काही अत्यवस्थ प्रवाशांना धुळे शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय. या भीषण अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खैरनार, नवापूर.
काय नाव दादा तुमचं?
अमोल शरद पाटील.
हां, कुठून जात होते तुम्ही?
धुळ्याहून सुरत जात होतो.
सुरत जात होतो. ते गाडी कुठे पलटी झाली?
एक कोंडाईबारीच्या घाटवरती.
असं गाडी पलटी कशी झाली?
मतलब टर्निंग होता, टर्निंगवर गाडी कंट्रोल केली नाही ड्रायव्हरने, तर डायरेक्ट स्पीडने गेली, अचानक ब्रेक मारला तर खाली आली.
गाडी गाडी फुल स्पीडमध्ये होती, टर्निंगमध्ये काही कवर झाली नाही, पलटी झाली. किती लोक होते दादा गाडीमध्ये?
30 ते 40 लोक होते.
30 ते 40 लोक होते.
हो.
सगळ्यांना लागलेलं आहे ना?
15 ते 20 जण, 20-25 जणांना लागले.
लागलं आहे, बरोबर आहे ना?